30 तारखेला जरांगे पाटील काय भूमिका घेणार आणि ते कोणासोबत युती करणार, कोणाला सोबत घेणार आणि कोणाचं समर्थन त्यांना मिळणार याविषयी आपल्या सर्वांनाच उत्सुकता आहे आणि याविषयीचा निर्णय जरांगे पाटील 30 तारखेला जाहीर करणार आहेत, कारण गावागावातून लोकांच्या सूचना त्यांनी मागविलेल्या आहेत. मराठा समाजाच्या वतीने बीड जिल्ह्यामध्ये जो अपक्ष उमेदवार उभा केला जाणार आहे त्याविषयी लोकांना जी प्रश्नावली विचारण्यात आली आणि त्यांच्याकडून जी उत्तरं आली ती आपल्यासमोर या ठिकाणी मी मांडतोय. तर त्यामध्ये पहिला प्रश्न असा होता की एका जिल्ह्यातून एक उमेदवार उभा करावा का? तर यामध्ये 89% लोकांनी होय असं उत्तर दिलेलं आहे. तर एका गावातून 2 उमेदवार उभे करावेत का, की ज्याप्रमाणे पूर्वी ठरलं होतं त्या पद्धतीनं, तर यामध्ये 84% लोकांनी नकार दिलेला आहे. आणि तिसरा प्रश्न असा होता की लोकसभा निवडणुकीसाठी तुम्ही तुमच्या गावातील इतर जाती धर्माच्या लोकांसोबत चर्चा केली आहे का? तर याचं उत्तर 50% लोकांनी होय असं दिलेलं आहे आणि 50% लोकांनी चर्चा करणार आहोत, पुढील 2 दिवसामध्ये आम्ही याविषयी गावामध्ये बैठका घेणार आहोत असं कळविलेलं आहे. आणि चौथा प्रश्न असा होता, मराठा समाजाने लोकसभा निवडणुकीमध्ये काय भूमिका घ्यावी? तर यामध्ये जवळपास 99% लोकांनी हेच उत्तर दिलेले आहे की समाजाच्या वतीनं उभा केलेला उमेदवार हा अपक्षच असावा आणि तो कुठल्याही पक्षाचा नसावा, अशी 99% लोकांची या ठिकाणी भूमिका आहे. आणि यामध्ये पाचवा प्रश्न असा होता की अपक्ष उमेदवार निवडून आणण्यासाठी निस्वार्थ भावनेने राजकीय प्रलोभनांना बळी न पडता तुम्ही काम करणार का? तर यामध्ये 94.4% लोकांनी उत्स्फूर्तपणे सहमती दर्शविलेली आहे आणि त्यांनी तन मन धनाने निस्वार्थ भावनेने समाजासाठी काम करण्याची या ठिकाणी सहमती दर्शविलेली आहे. समोर आलेल्या सर्वेक्षणामध्ये 25 ते 55 या वयोगटातील सर्वाधिक लोकांनी सहभाग घेतला होता आणि सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी मराठा, मुस्लिम आणि दलित समाज पूर्णपणे सर्व शक्तीनिशी जरांगे पाटलांच्या भूमिकेसोबत आणि मराठा समाजाच्या अपक्ष उमेदवारासोबत राहणार असल्याच्या प्रतिक्रिया लोकांनी दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाची काय भूमिका असेल याविषयी आपण समोर आलेली माहिती पाहिली आहे आणि याच माहितीला धरून कदाचित परवा दिवशी जरांगे पाटील आपली भूमिका जाहीर करतील ही अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.